हिरव पाताळ चोळी हिरवी गार ग, हिरव पाताळ चोळी हिरवी गार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग. माते तुझ्या पदरावर रागवानी मैना, रूप तुझं पाहण्या ग स्वामींचा आयना, रूप तुझं पाहण्या ग स्वामींचा आयना, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार ग, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग, हिरव पाताळ चोळी हिरवी गार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग. माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, सोन्याच्या साखळीने गुंफियाला गळा, सोन्याच्या साखळीने गुंफियाला गळा, मुकुटाला घडवणारा, मुकुटाला घडवणारा भक्त तो सोनार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग, हिरव पाताळ चोळी हिरवी गार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग. कानामध्ये झुमके ओठांना ग लाली, मुखामध्ये तांदूळ काजळ नयनी, मुखामध्ये तांबूळ काजळ नयनी, भांगी तुझ्या शोभते कुंकू ते लाल लाल ग, भांगी तुझ्या शोभते कुंकू ते लाल लाल ग, जुगाई आईने केला या शृंगार ग, हिरव पाताळ चोळी हिरवी गार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग, जुगाई आईन केला या शृंगार ग, जुगाई.